एकनाथ शिंदेजी, devendra फडणवीसजी आणि अजितदादा पवार यांना नम्र निवेदन आहे की आमच्या भावनांचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आम्हाला एक तरी जागा मिळणं अत्यंत आवश्यक आहे. रिपब्लिकन पक्षाला एक जागा मिळाली नाही तर आम्हाला लोकांना तोंड दाखवणं अत्यंत अवघड होऊन जाईल. त्यामुळं दलित मतं जी आहेत ही मतं आपल्याला ट्रान्सफर करायची असतील तर आपल्याला रिपब्लिकन पक्षाला एक तरी जागा आपण द्यावी अशा पद्धतीचा आमचा आग्रह आहे. महाराष्ट्रामध्ये bjp, Shiv Sena आणि राष्ट्रवादी congress या तिघांची मोठी ताकद आहेच आहे, पण या मोठ्या ताकदीला मदत करणारी RPIची मोठी ताकद आहे, RPI छोटी ताकद आहे. पण निवडून आणण्यासाठी जी बॅलेन्सिंग मतं असतात ती मतं देण्याची जबाबदारी माझ्या पक्षावर आहे आणि उमेदवारांना निवडून आणण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचाही चांगला उपयोग होणार आहे. त्यामुळं आपल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझी नम्र विनंती आहे की मी राज्यसभेवर ही गोष्ट खरी आहे, पण मी त्याचा लोकसभेतला माणूस आहे. मी 3 वेळेला लोकसभेमध्ये होतो आणि चौथ्या वेळेला मी शिर्डीमध्ये हरलो होतो. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला एक जागा तरी देणं अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये सगळा देश वाट पाहतो आहे, सगळ्या देशातले लोक मला फोन करतायत आणि रिपब्लिकन पक्षाला एक जागा आपण मिळवून आपण त्या ठिकाणी शिर्डीमध्ये उभं राहावं, आपण तिथं निवडून यावं अशा पद्धतीची मागणी देशभरातल्या लोकांची आहे आणि shirdi लोकसभा मतदारसंघातल्याही लोकांची भावना आहे.